अक्षय चव्हाण.
आणि श्री राहुल दादा उत्तमराव बालवडकर यांच्याकडून सुद्धा शंतनूला एक हजाराचं बक्षीस दिलेला आहे.
भागवत सर, भागवत सर एक मिनिट फक्त, पुढची गर्दी कमी करा, विनंती आहे.
बोला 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 बोला. साहिल गायकवाड माईकडे, साहिल गायकवाड माईकडे.
पुढची कुस्ती निखिल कदम आदित्य शिंदे दुसरा पुकार. निखिल कदम आदित्य शिंदे दुसरा पुकार. गणेश एकनाथ बालवडकर संस्थापक चेतक Sports क्लब यांच्याकडून पुढची कुस्ती पुरस्कृत आहे. निखिल कदम आखाड्यावरती आलेला आहे. आदित्य शिंदे राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकी पहिला पुकार. आदित्य शिंदे राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकी दुसरा पुकार आलेला आहे का? सूरज यादव आदित्यच्या जागेवर लढणार आहे. महाराष्ट्र Champion आहे तोही. फोटोग्राफर पुढच्या बाजूने फिरत राहा की जरा. गणेश एकनाथ बालवडकर संस्थापक चेतक Sports क्लब
हो हो हो.
यांच्याकडून पुढची कुस्ती पुरस्कृत आहे. आणि इकडं
विनायक बालवडकर यांच्याकडून शंतनूला एक हजाराचं बक्षीस दिलेला आहे. अच्युत चव्हाणला सुद्धा एक हजार.
अनुज पटेलनं कब्जा घेतलेला. अनु पटेल
दोन गोष्टी चालू झालेल्या आहेत, बसून घ्या आता सगळे फोटोग्राफर फिरताना.
पलीकडे डोक्याचं इमानतळ केलेला निखिल कदम. प्रेक्षक मंडळी जरा कुस्ती बघा. ए बारकले गबस जरा. पलीकडं तुषार गोळे सर पंच आहेत. तो निखिल कदम उंचीनं थोडा बारीक दिसतोय. थांबा की जरा दोन मिनिटं फक्त. तो निखिल कदम ना महाराष्ट्र केसरीला आतापर्यंत अमोल भाऊ सहा सुवर्ण पदक त्याच्या वजन गटामध्ये सहा सुवर्ण पदक सांगतोय. गल्ली ओळखतोय महाराष्ट्र केसरीला आहे. आणि सूरज यादव तोही महाराष्ट्र Champion. हा निखिल कदम शिवराम दादा तालमीला सराव करतो. महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेचा पट्टा. आणि सूरज यादव राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकीला सराव करतो महेश गायकवाडांचा पट्टा. अमोल भैया बालवडकर यांचे चार हजार रुपये असं बक्षीस आहे दोन्ही कुस्ती. ॲडव्होकेट पांडुरंग शेठ थोरवे या ठिकाणी उपस्थित होत आहे. विश्वस्त जेजुरी देवस्थान आपलं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. बोला.
योगेश भाऊ बालवडकर हलगी वादक पाचशे कुस्ती प्रशांत भागवत आणि आमचे सहकारी मित्र गुरुवर्य हंगेश्वर धायगुडे पाचशे.
संदीप बालवडकर यांचे सुद्धा दोन हजार रुपये. याला वयानं मी बारीक आहे, मला गुरुवले काय करू नका, मी ज्ञान झाले.
अहो ते वयाचं आणि उंचीचं काही नसतं.
कुस्ती बघा, तो निखिल कदम उंचीला किती लहान आहे पण कीर्तिमानी केली त्या निखिल कदमना. राहू पिंपळगावचा Pailwan, एक गोष्ट लक्षात ठेवा, निकाल लावतोय तो निखिल कदम. अत्यंत प्रांजळपणाने सांगतो, मी पदकं मिळवली, परिस्थिती नाही त्या पोरग्याची एवढी मोठी, मला फार मोठं सहकार्य कुणी केलं असेल तर महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित दादा कटकेनं केलेला आहे. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. अभिजित कटके मागच्या सतरा ते अठरा दिवसांपूर्वी कुस्तीचा एक आधारवर आपल्यातून निघून गेलं. Pailwan चंद्रकांत तात्या कटके, अनेक गोरगरीब पैलवानांना पोटाशी धरलेला आहे कटके परिवारानं. आवर्जून उल्लेख करावाच लागेल, बालेवाडीच्या मैदानाला अनेक म्हणतोय मी, एक नाही अनेक पैलवांना पदक घेतलं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत घरी बोलवून सत्कार करणार आणि फार मोठं आर्थिक सहकार्य करणार कटके परिवार वाघोलीचं. आज एक नंबरला कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केलेली मान्य श्री अमोलभाऊ रतन शेठ बालवडकर हे कटके परिवाराचे जावई आहेत. हा एक उल्लेख करावाच लागेल. अमोल भैया बालवडकर यांच्याकडून निखिल कदमच्या कुस्तीला पाच हजाराचं बक्षीस.
सर आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर एन I S कुस्ती कोच Pailwan अवधूत कोरडे यांचा सन्मान बालेवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी होतोय.
बोला बोला.
सागर शेठ बालवडकर यांच्या शुभ हस्ते अवधूत कोरडे सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सागर बालवडकर यांचे एक हजार, पार्टीचे नेते अमोलदादा बालवडकर यांचे सुद्धा एक हजार रुपये.
हे बघा विशेष देणगी मान्य श्री, बोला बोला.
त्याचप्रमाणे सर सर त्याचप्रमाणे शिवरामदादा तलमीचे कुस्ती कोच एकेकाळचे प्रसिद्ध Pailwan विक्रम आनलाट यांचाही सन्मान या ठिकाणी होतो. विक्रम आपण आकडे द्यायचे. सोमनाथ बालवडकर यांच्या शुभ हस्ते तो सन्मान होईल.
हे बघा या मैदानासाठी, या आखाड्यासाठी विशेष सहकार्य केलेला आहे माननीय श्री राहुल दादा उत्तम बालवडकर, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर यांच्यातर्फे क्रीडा नगरीसाठी अडीच लाखाची देणगी दिलेली राहुल दादांनी. त्याचबरोबर
अवधूत दादा कोरडे यांच्यासाठी पैलवान संग्राम बालवडकर यांचे दोन हजार रुपये.
वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील ही कुस्ती श्री जलेंद्र यादव पालवडकर कामगार नेते उद्योजक, श्री गणेश नंदकुमार बालवडकर उद्योजक यांनी अडीच लाखाची पुरस्कृत केलेली.
सर पुढची एक कुस्ती फक्त मी पुकारतोय. हर्षद पटाळे, हर्षद कलाकडेवरती या. ओ निखिल कदम विजय झाला. इट्टी एवढंच आहे का नाही? डबल महाराष्ट्राचा सहाग सुवर्ण पदक यानं टाळ्या वाजवल्या, तो निखिलचा भाग झाला.
आपल्याला कौतुक करायचं नसतं.
निखिलला बक्षीस दिलेला आहे दोन हजार रुपये.
संजय बाबा बालवडकर यांचे निखिल कदमला दोन हजार रुपये, पहिला अंकुश मांगडेचे एक हजार, पहिला साईनाथ बालवडकर एक हजार, संजय आनंदराव बालवडकर एक हजार,
लहू अण्णा बालवडकर एक हजार, पैलवान अंकुश मांगणे एक हजार, पैलवान साईनाथ बालवडकर एक हजार, संजय अनंतराव बालवडकर एक हजार, राहुल दादा बालवडकर दोन हजार, पैलवान योगेश बालवडकर दोन हजार, मारुती नाना बालवडकर एक हजार.
पहिलवान सागरदादा बालवडकर यांचे एक हजार रुपये. निखिल
त्याचबरोबर साकेत यादव प्रशांत जगताप ही कुस्ती लहू शेठ गजानन बालवडकर चिटणीस भाजपा पुणे शहर यांनी दोन लाखाला पुरस्कृत केलेली.
सर एक मिनिट सर, फक्त पण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला. संदीप प्रकाश बालवडकर युवा उद्योजक आपण आखाड्यावरती चला. आणि गावचा चिरंजीव महसूल सहाय्यकपदी निवड झाला कुमार हो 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 हो. संदीप प्रकाश बालवडकर युवा उद्योजक यांच्याकडून पुरस्कृत कुस्ती लागते पंचवीस हजार रुपये इनामाची. हर्षल पठारे शिवराम दादा तले पुणे, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित दादा खटकेचा पट्टा, तर प्रथमेश मारणे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल असतात पंकज हरपुडे यांचा पट्टा. गावचा सुपुत्र ओंकार कदम महसूल सहाय्यकपदी निवड झाली, त्यांचा सन्मान ग्रामस्थांच्या शुभहस्ते या ठिकाणी आखाड्यात संपन्न होतोय.
कुस्ती गर्दी कमी करा, पाहुणे आलेले,
चे वडील सुतार काम करायचे, गरिबी.
कुस्ती लागलेली
शंभू गाडवे गणेश कलाकटे पहिला पुकार.
प्रथमेश मारणे बरोबर श्री संदीप प्रकाश बालवडकर उद्योजक यांनी पंचवीस हजार रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेली. हो, राशींचा पैलवान आहे पटाडे शिवराम दादा तालमीमध्ये स्वराज अशोक बालवडकर यांचे दोन हजार, साईराज रमेश बालवडकर यांचे दोन हजार. कुस्ती निकाली झाली तर अंगेश्वर सर आणखीन एक दोन कुस्त्या अलाउन्स करा, एक कुस्ती घ्या. अंगेश्वर धायगुडे सर एक कुस्ती घ्या.
मला वाटलं बक्षीस चालूच अजून, त्याच्यामुळे मी पण थांबलो होतो.
नाही नाही नाही.
शंभू गाडवे गणेश कलाकटे पहिला पुकार. शंभू गाडवे आणि इकडं अक्षय चव्हाण शिवराम दादा तले महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पहिलवान अभिजित दादा कटकेचा पट्टा विजयी झाला. चांगल्यावरती चांगला विजय. शंभू गाडवे गणेश कलाकटे दुसरा पुकार अक्षय चव्हाण.